शिकलेला असतो.
तर
पहिला कराराची कॉपी दे रे. कराराची कॉपी दे त्याला.
तुमचं नाव सांगताय ना सर?
काय नाही, आमचं नाव नाही, काही आमचा संबंध नाही.
आमचं नाही तर दादाला म्हणतो दादा.
नाही, अजिबात नाही. मला काय संबंध नाही. त्यांनी 3 महिने तुम्हाला अगोदर पेमेंट करायचं. तुमची ESI
काय
कंपनीला आमचा काय संबंध आहे? कुठं काय कुठलं कुठलं सगळं
काय यायचं नाही. काय ते तक्रारी करायला. काय दाखवतो, कुठं दाखवतो?
अरे, आम्ही तुमच्यासाठी तुमचं ESI, PF,
ठीक है, बोला सर.
हा.
नहीं रहतो ना, आ जाता.
कामगार, शेकडो कामगार हे पगारापासून वंचित आहेत. म्हणून येत्या 18 तारखेला सर्व कामगार एक दिवस लेखणी बंद आंदोलन करणार आहेत. त्यामध्ये शेकडो कामगार, शासकीय घाटी रुग्णालयाचे कर्मचारी सहभागी होणार आहेत. मित्र हो, सुक्रे सुद्धा एक सेवक आहे आणि त्यांना बोलण्याचा हा अधिकार कोणी दिला, आमचा हा पहिल्यांदा त्यांना प्रश्न आहे. ते सेवक आहेत हे त्यांनी विसरू नये. ते मालक नाही. शासनाने त्यांना सेवक म्हणून ठेवलेलं आहे आणि कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना त्या खुर्चीत बसवलेलं आहे. ते अजून कायम अधिष्ठाता नाही, ते प्रभारीच आहेत. त्यांच्या काळामध्ये अनेक प्रकारे कर्मचाऱ्यांवर अन्याय अत्याचार होत आहेत. घाटी रुग्णालयामध्ये बेफाम अशा प्रकारचा भ्रष्टाचार सुरू आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही शासनाकडे दाद मागणारच आहोत. त्यांच्यापेक्षा जे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडे आम्ही दाद मागणार आहोत, पत्रव्यवहार करणार आहोत आणि त्यानंतर आम्ही आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. त्या कामगार, कंत्राटी कामगाराला त्यांनी जी केलेली दमदाटी आहे त्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी व्हिडिओ क्लिप ह्या व्हायरल झालेल्या आहेत सोशल मीडियावर. अनेक वृत्तपत्रांनी त्याची दखल सुद्धा घेतलेली आहे. आपल्याला कदाचित माहीत असेल, मी आपल्याला ते व्हिडिओ क्लिप दाखवणारच आहे सर्व मित्रांना. शिवाजी सुक्रे यांच्याकडून होत असलेला अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार हे थांबवण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पलीकडे आपल्याला काही हा व्हिडिओ क्लिप मी आपणास दाखवणार आहे.
सहसचिव. गेल्या 12-13 वर्षापासून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये विंग चालते आहे. शेकडो कर्मचारी, मग त्यामध्ये वर्ग 3 आणि वर्ग 4चे कर्मचारी, काही अधिकारी वर्ग 1चे हे कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे त्या ठिकाणचे सक्रिय सभासद आहेत. तत्कालीन प्रशासकीय अधिकारी सन्माननीय जावेद साहेब हे आमचे त्या वेळेचे या रुग्णालयामधील मार्गदर्शक होते. तेव्हापासून तर आज अद्यापपर्यंत या कास्ट्राईबचं संजय राठोड सरांच्या बाजूने लागलेला आहे आणि त्या मॅचच्या निकालामध्ये सांगितलेलं आहे की डॉक्टर शिवाजी सुक्रेलाही देऊ नका आणि डॉक्टर संजय राठोडांनाही देऊ नका, यापैकी तिसऱ्याचीच या ठिकाणी प्रभारी डीन किंवा नियमित डीन म्हणून आपण नियुक्ती करावी, अशा प्रकारचे निर्देश मॅटने शासनाला दिलेले आहेत. एवढं असताना सुद्धा प्रशासन आणि शासन डॉक्टर शिवाजी सुक्रेवर मेहरबान काय आहे हा आम्हाला प्रश्न पडतो आहे. डॉक्टर शिवाजी सुक्रेंच्या अशा वर्तणुकीमुळे नियमित कर्मचारी आणि कंट्रॅक्टी कर्मचाऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि म्हणून या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की प्रभारी डीन असलेले शिवाजी सुक्रे यांना आपल्या कायम डीन पदी जे परभणी नियुक्ती आहे त्यांच्याकडे तो चार्ज कायम राहू द्यावा आणि या ठिकाणचा प्रभारी डीन हे इतरांना देऊन या घाटी प्रशासनाचं काम जे आहे, व्यवस्थापन जे आहे ते खेडीमेटीने चालावं, यासाठी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी येत्या 18 तारखेला कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने आम्ही सर्व रुग्णालयातील आमचे कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे सभासद पदाधिकारी जे आहेत हे काम बंद आंदोलन करून विभागीय आयुक्त कार्यालयाला अशा प्रकारची आम्ही एक निवेदन देणार आहोत आणि जोपर्यंत डॉक्टर शिवाजी सुक्रे यांची या ठिकाणून बदली होणार नाही तोपर्यंत आमचं क्रमशः हे आंदोलन सुरूच राहील असा आम्ही आता पवित्र लोकशाही पद्धतीने घेणार आहोत. धन्यवाद.
Okay boss.
रुग्णालयामध्ये आमची वाढलेली आहे.
या ठिकाणी असलेले आमचे वर्ग 3चे कर्मचारी हे कंत्राटी कर्मचारी आहेत. आउटसोर्सिंग या एजन्सीच्या माध्यमातून हे वर्ग 3चे कर्मचारी रुग्णालयामध्ये आपली सेवा देत आहेत. वर्ग 4चे कर्मचारी या रुग्णालयामध्ये अविरतपणे सेवा देत आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांचं वेतन हे नियमित न होत असल्यामुळे, काही वेतन थांबले असल्यामुळे त्यांनी वर्ग 4चे कर्मचारी आमच्या संघटनेचे सन्माननीय डॉक्टर शिवाजी सुक्रे साहेब यांच्याकडे कंपनीने आमचं वेतन नियमित करावं यासाठी ते मागणी घेऊन तिथपर्यंत गेले. त्यांच्या दालनामध्ये गेल्यानंतर डॉक्टर शिवाजी सुक्रे सरांनी या वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांसोबत अत्यंत अरेरावीची भाषेमध्ये त्यांना तिथून दालनातून जाण्यास भाग पाडलं. तुम्ही वर्ग 4चे कर्मचारी आहात आणि घाटी प्रशासनाचा आणि आमचा काहीही संबंध नाही वेतनाचा, असं त्यांनी आपले हात झटकून त्यांना त्या दालनातून जाण्यासाठीची दमदाटी केली. ती व्हिडिओ जो आहे ते संभाषण जे आहे ते संभाषण सोशल मीडियावर फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेलं आहे, जे की आपण ते पाहत आहात आणि मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मी या माध्यमातून सांगू इच्छितो की कोविड-19च्या काळामध्ये सर्वात जास्त या घाटी रुग्णालयामध्ये जर सेवा कोणी दिली असेल तर कास्ट्राईबची जी विंग आहे, जी आउटसोर्सिंगमधून काम करते आहे, हे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांनी रात्र दिवस एक करून या कोविड आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांची सेवा केलेली आहे. आणि तत्कालीन डीननी कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचं त्यावेळेस वैयक्तिकरित्या त्यांनी स्वागत केलेलं आहे. आज रोजी या ठिकाणी असलेले प्रभारी dean doctor Shivaji Sukre sir हे परभणीवरून या ठिकाणी प्रभारी म्हणून आलेले आहेत आणि त्यापूर्वी डॉक्टर संजय राठोड सर या ठिकाणी डीन होते. त्यांचे शासनाच्या नियमाप्रमाणे बदली झाली नाही झाली हा प्रशासकीय भाग आहे, पण डॉक्टर संजय राठोड सर त्यांच्या बदलीच्या विरोधामध्ये मॅटमध्ये.